हॅलो फ्रेंड्स, तर चला आज आपण बनवणार आहोत मुळ्याची भाजी अगदी सोप्या पद्धतीमध्ये आणि लहान मुलंसुद्धा आवडीने खातील अशी ही मुळ्याची भाजी. तर इथे मी 250 ग्रॅम जे आहे मुळे घेतलेले आहे बघा, स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्याला आपल्याला किसून घ्यायचं आहे बघा अशा पद्धतीने. जास्त बारीक किसणी पण नाही पाहिजे आणि जास्त मोठी किसणी पण नाही पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला ही जी मीडियम किसणी आहे या मीडियम किसणीने आपल्याला हे सर्व किस जो आहे मुळ्याचा जो किस आहे तो तयार करून घ्यायचा आहे बघा. इथे मी 1 चमचा जे आहे लसूणची पेस्ट घेतलेली आहे, थोडीशी स्वच्छ धुतलेली कोथिंबीर घेतलेली आहे, एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे बघा बारीक चिरून. तर चला इथे मी एक कढई तापण्यासाठी ठेवलेली आहे. कढई तापलेली आहे. आता याच्यामध्ये मी साधारण अर्धी वाटी जे आहे तेल टाकून घेणार आहे बघा. ह्या भाजीला तेल टाकण्यासाठी कंजूसी करायची नाही आहे, थोडंसं भरपूर तेल टाकायचं आहे जेणेकरून ह्या भाजीची टेस्टसुद्धा खूप छान लागेल आणि ही भाजी दिसायलासुद्धा खूप छान दिसेल. तर इथे मी साधारण अर्धी वाटी तरी तेल घेतलं असेल बघा. तर आता याच्यामध्ये आपण अर्धा चमचा जे आहे जिरे मोहरी टाकून घेणार आहोत बघा. तर अर्धा चमचा जिरे मोहरी मिक्स अर्धा चमचा आपण इथे टाकून घेणार आहोत. जिरे मोहरी व्यवस्थित तडतडल्यावर आपल्याला याच्यामध्ये लसूणची जी पेस्ट आपण बनवली होती ती इथे टाकून घेणार आहे बघा. तर आता जिरे मोहरी व्यवस्थित तडतडली. आता याच्यामध्ये मी लसूणची जी आपण 1 चमचा पेस्ट घेतली होती ती इथे टाकून घेणार आहे बघा. तर यालासुद्धा व्यवस्थित असा गुलाबी कलर येईपर्यंत आपल्याला परतू द्यायचा आहे बघा. लसूणलासुद्धा खूप सुंदर असा कलर आलेला आहे. आता याच्यामध्ये आपण जो बारीक चिरलेला एक मोठा टोमॅटो आहे तो इथे टाकून घेणार आहोत बघा. तर तो सुद्धा व्यवस्थित असा परतवू द्यायचा आहे बघा. तर इथे मी जो आपण चिरून ठेवला होता एक मोठा टोमॅटो तो इथे टाकून घेणार आहे आणि त्यालासुद्धा व्यवस्थित आपल्याला परतू द्यायचा आहे बघा. तर आपण जी बारीक चिरून ठेवलेली कोथिंबीर आहे मी थोडीशी इथे टाकून घेणार आहे बघा. याच्यामुळे काय होतं, जी भाजीला टेस्ट आहे ती खूप छान येते बघा. नेहमी आपण जेव्हा आपण भाजी बनवतो तेव्हा भाजीच्या फोडणीमध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर जर आपण टाकली तर त्या भाजीला खूप छान टेस्ट येते. नक्की ट्राय करा. तर अशा पद्धतीने आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली. आता आपण जो किसलेला मुळा आहे तो इथे पिळून घ्यायचा आहे बघा, जेणेकरून याचं जे पाणी आहे ते निघून जाईल आणि मुळा जो आहे कोरडा आपल्याला व्यवस्थित असा परतवता येईल बघा. जास्त पण पिळायचं नाही आहे, थोडंसं एक्स्ट्रा जे पाणी आपण मुळा किसल्यामुळं जे एक्स्ट्रा पाणी आहे ते निघून जावं यासाठी आपल्याला मुळा थोडासा पिळून घ्यायचा आहे बघा. तर मी इथे एक साईडला सर्व मुळा पिळून ठेवलेला आहे आणि आपल्या फोडणीकडं वळालेलो आहे बघा. आपण फोडणी व्यवस्थित परतल्या गेलेली आहे. आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा जे आहे हळद टाकून घेणार आहे, 1.5 चमचा मी इथे लाल तिखट टाकून घेणार आहे बघा.
आणि 3 चमचे इथे कांदा लसूण मसाला मी इथे टाकून घेणार आहे बघा. 3 चमचे मी इथे कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे आणि आपण जे पिळून ठेवलेला जो मुळ्याचा किस आहे तो इथे टाकून घ्यायचा आहे बघा. तर इथे सर्व आपण किस टाकून घेणार आहोत बघा. तर मोकळा मोकळा करून टाकायचा आहे. मी जास्त पिळालेला सुद्धा नाही आहे. आपण फक्त मुळे जे किसतो तेव्हा जास्त पाणी सुटतं त्या मुळ्यांना, त्यामुळे थोडंसं नॉर्मल असं आपल्याला हे मुळ्याचा किस जो आहे तो पिळून घ्यायचा आहे बघा. जास्त कोरडं पिळून सुद्धा नाही घ्यायचं आहे, नॉर्मल थोडंसं पिळून नंतर याच्यामध्ये सर्व जो मुळ्याचा किस आहे तो टाकून घ्यायचा आहे बघा. तर चला याला मी थोडंसं असं मिक्स करून घेणार आहे. आपण इथे सर्व मुळ्याचा जो किस आहे टाकून घेतलेला आहे बघा. आता याला मी थोडंसं मिक्स करून घेणार आहे. तर चला याला मी व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे बघा. गॅसची जी फ्लेम आहे ती अगोदर थोडीशी फुल होती, आता मी थोडीशी मीडियम केलेली आहे बघा गॅसची फ्लेम. आता मीडियम आचेवर आपल्याला हे जे जो मुळ्याचा किस आहे होऊ द्यायचा आहे बघा. मी व्यवस्थितपणे याला मिक्स करून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला नॉर्मल जे चमचे आहे ते 3-4 चमचे आपल्याला इथे बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे बघा. तर नॉर्मल चमचा आहे तर इथे मी 3-4 चमचे नॉर्मल आपलं डाळीचं जे बेसन आहे ते इथे 3 ते 4 चमचे इथे टाकून घ्यायचं आहे बघा. तर चमचे फुल भरून घ्यायचे आहे आणि चवीनुसार इथे मी मीठ टाकून घेणार आहे बघा. आणि याला व्यवस्थित असं मी मिक्स करून घेणार आहे. तर याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर गॅसची जी फ्लेम आहे ती मीडियम ठेवलेली आहे मी, जेणेकरून आपला जे मुळ्याचा किस आहे तो व्यवस्थित असा परतला जाईल. तर याला व्यवस्थित असं मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि असं उचटणीच्या साहाय्याने असं मी हा जो किस आहे मुळ्याचा किस असा पसरवून घेणार आहे. याच्यामध्ये थोडीशी आपण जी बारीक चिरून ठेवलेली कोथिंबीर आहे ती इथे टाकून घेणार आहे. आणि याच्यावरती गॅसची फ्लेम मीडियम आहे. 5 मिनटं आपल्याला याला झाकून ठेवायचं आहे बघा. तर 5 मिनटं याला आपण झाकण ठेवून शिजू देणार आहोत. 5 मिनटं झालेले आहे. मी याच्यावरचं झाकण काढून घेतलेलं आहे बघा. आता याला व्यवस्थित असं मी मिक्स करून घेणार आहे, तुम्ही बघू शकता. तर इथे आपण जो मुळ्याचा किस असं पसरवून ठेवला होता तो आपण आता मिक्स करून घेणार आहे बघा अशा पद्धतीने. तर याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर चला याला व्यवस्थित मिक्स करून आता मी वापस याला अशा पद्धतीने पसरवून ठेवणार आहे, जेणेकरून आपल्याला हे जे मुळाचा किस आहे तो व्यवस्थित असा परतवता येईल. आता याच्यामध्ये वरतून मी अजून 3 ते 4 चमचे नॉर्मल चमचे इथे तेल टाकून घेणार आहे बघा. आणि याला वापस व्यवस्थित असं परतवू देणार आहे. नक्की ट्राय करा ही भाजी, लहान मुलंसुद्धा आवडीने खातील ही भाजी.
एकदम मस्त लागते ही भाजी. एरवी जे मुलं मुळा आवडीने खात नाही किंवा मुळा खाण्यासाठी कंटाळा करतात ते मुलंसुद्धा आवडीने हे भाजी जी आहे ती आवडीने खातील. नक्की ट्राय करा, अगदी सोपी रेसिपी आहे. तर चला वापस मी हे जे मुळ्याचा किस आहे वापस व्यवस्थित असा पसरवून घेणार आहे आणि तो व्यवस्थित शिजावा यासाठी आपल्याला पसरवून घ्यायचा आहे ह्या मुळ्याच्या किसला आणि याला वापस आपल्याला एकदम कमी फ्लेमवर 2 मिनटं शिजू द्यायचं आहे. तर 2 मिनटं झालेली आहे, याच्यावरचं झाकण मी काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकता वापस याला व्यवस्थित मी मिक्स करून घेणार आहे. बघा आपला इथे मुळ्याचा किस जो आहे तो तयार आहे. तुम्ही बघू शकता साईडने खूप सुंदर असं तेल सुटलेलं आहे आपल्या मुळ्याच्या किस भाजीला. तर मुळ्याच्या भाजीला एकदम सुंदर असं तेल सुटलेलं आहे बघा. नक्की ट्राय करा, अगदी सोपी रेसिपी आहे. याला मी व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे बघा. आणि वापस आपल्याला याला थोडंसं असं 2 मिनटं जे आहे परतवू द्यायचं आहे. तर साधारण 2 मिनटं आपल्याला याला थोड्याशा मध्यम आचेवर परतवू द्यायचं आहे बघा. गॅसची फ्लेम मी थोडीशी मीडियम केलेली आहे आणि 2 मिनटं आपल्याला याला परतवू द्यायचं आहे बघा. आता झाकण वगैरे काही ठेवायचं नाही आहे. आपला मुळ्याची जी भाजी आहे ती इथे तयार आहे. फक्त 2 मिनटं आपल्याला याला परतवू द्यायचं आहे बघा, जेणेकरून याला छान तेल सुटेल. तर चला 2 मिनटं झालेली आहे. आता गॅसची फ्लेम मी बंद करणार आहे. याला व्यवस्थित असं मिक्स करून घेते बघा वापस. आणि आता गॅसची फ्लेम बंद करून आपण याला आता एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत बघा. तर आता एका बाउलमध्ये मी ही जी भाजी आहे काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकता एकदम सुंदर इथे भाजी बनून तयार आहे. नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ही जी मुळ्याची भाजी आहे नक्की ट्राय करा आणि कमेंट्स करून कळवा की तुम्हाला कशी वाटली. तर धन्यवाद.